नमस्कार मित्रांनो, करुणासागरच्या या आध्यात्मिक, रहस्यपूर्ण आणि चमत्कारी विश्वात तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला जी कथा सांगणार आहोत ती कोणतीही सामान्य कथा नाही. ही एक अशी कथा आहे जिला ऐकताच तुमच्या हृदयात हलचल निर्माण होईल, तुमची आत्मा थरथरेल आणि तुम्हाला तुमच्या जीवनातील त्या अदृश्य शक्तींचा अनुभव येईल ज्यांच्याबद्दल तुम्ही कधी विचारही केला नसेल. मित्रांनो, ही कथा फक्त एक कथा नाही, ही कथा एक संदेश आहे, एक चेतावणी आहे आणि एक रहस्य आहे जे युगानुयुगे लपलेलं होतं. ज्यांनीही ही कथा सत्यमनाने एकाग्रतेने ऐकली आहे त्यांच्या जीवनात असे चमत्कार घडले आहेत ज्यापुढे विज्ञानही नतमस्तक झालं. असं म्हणतात, जिथे श्रद्धा असते तिथे शक्ती आपोआप प्रकट होते आणि ही कथा माता लक्ष्मीच्या त्या अदृश्य रूपाशी जोडलेली आहे जी फक्त त्यांच्या घरी प्रकट होते ज्यांचं मन पवित्र आणि हृदय निष्कलंक असतं. ही ती कथा आहे जी कोणत्याही पुस्तकात सापडत नाही. हे ते रहस्य आहे जे फक्त गुरूंच्या चरणीच प्रकट होतं. तर मित्रांनो, मन घट्ट धरून बसा आणि आपल्या मनाला शांततेने स्थिर करा, कारण आता तुम्ही प्रवेश करणार आहात अशा एका आध्यात्मिक दारामध्ये जिथून परतणारा माणूस कधीही पूर्वीसारखा राहत नाही. तर चला आरंभ करूया आजची ती चमत्कारी आणि अंतर्धान कथा जिला ऐकताच देवी लक्ष्मीची कृपा तुमच्या जीवनात सदासर्वदा वास करू लागते. एक वेळेची गोष्ट आहे. सुंदर प्रदेशाच्या उत्तर दिशेला वसलेल्या एका घनदाट आणि पवित्र जंगलाच्या जवळ एक छोटेसे गाव होते ज्याचं नाव होतं पिंपळगाव. या गावात अत्यंत साधे, सत्वगुणी आणि धर्मप्रिय लोक वास करत होते. त्याच गावात भास्कर नावाचा एक शेतकरी राहत होता जो आपल्या आईवडिलांबरोबर आणि आपल्या अर्धांगिनीबरोबर परम संतोष आणि श्रद्धेने जीवन जगत होता. पण ईश्वराची लीला विचित्र असते. त्या शेतकऱ्याची पत्नी जितकी रूपवती होती तितकीच चंचल आणि रागीट स्वभावाची होती. ती दररोज काही ना काही कारणाने आपल्या नवऱ्याशी भांडण करत असे, पण तो धर्मनिष्ठ शेतकरी आपल्या संयमाने आणि शांततेने सर्व काही सहन करत असे, काहीही प्रतिवाद करत नसे. एके दिवशी सकाळ होताच जेव्हा तो शेतकरी आपल्या शेताकडे जाण्यास निघाला होता तेव्हा त्याची पत्नी रागाने भरून उंच स्वरात म्हणाली, मला आता या घरात राहायचं नाही, मी हे घर सोडून चालली आहे. तो विनम्र शेतकरी आपल्या पत्नीला शांत स्वरात म्हणाला, हे प्रिये, तू हे घर का सोडू इच्छितेस? मी काही असा अपराध केला आहे का? त्याच्या पत्नीने उत्तर दिलं, मला माहीत नाही, पण आता मी तुझ्यासोबत एक क्षणही राहू शकत नाही. हे ऐकून शेतकऱ्याचं हृदय व्यथित झालं. तो मनोमन प्रभूस प्रार्थना करू लागला, हे ईश्वर, मी असा कोणता पाप केला आहे की माझी पत्नी मला सोडून चालली आहे? तो उदास मनाने जंगलाच्या दिशेने निघाला. तिथे एक पवित्र पिंपळाचं झाड होतं. त्याच्याजवळ एक सुकलेल्या झाडाच्या फांदीवर एक गिधाड बसलेलं होतं. शेतकऱ्याने पिंपळाच्या झाडाखाली बसून आपल्या अंतःकरणातील वेदना शांतपणे व्यक्त केल्या. गिधाड, जे कोणतंही सामान्य पक्षी नव्हतं, ते एक ज्ञानी जीवात्मा होतं जे ईश्वराच्या संकेताने त्या ठिकाणी उपस्थित झालं होतं.
त्याने शेतकऱ्याची व्यथा पाहिली आणि म्हणाला, हे मित्रा, तू इतका व्याकुळ का झालास? तुझ्या मनाच्या या विषादाचं कारण काय आहे? शेतकऱ्याने नम्रतेने उत्तर दिलं, हे पक्षीराज, माझी पत्नी दररोज कोणत्याही कारणाशिवाय माझ्याशी वाद घालते आणि आज तर तिने असं सांगितलं आहे की ती घर सोडून जाईल. मी कोणता दोष केला आहे? गिधाडाने बारकाईने शेतकऱ्याकडे पाहिलं आणि म्हणालं, हे धर्मात्मा, मी तुला एक प्रश्न विचारतो, तू त्याचं सत्य उत्तर दे. शेतकऱ्याने डोकं झुकवून म्हटलं, हे पक्षीराज, तुम्ही प्रश्न विचारा, मी उत्तर देण्यासाठी प्रस्तुत आहे. गिधाडाने विचारलं, तू रात्री तुझ्या पत्नीबरोबर झोपत नव्हतास का? शेतकऱ्याने लाजून आणि प्रामाणिकपणाने उत्तर दिलं, नाही, मी माझ्या पत्नीबरोबर झोपलो नव्हतो. गिधाडाने गंभीरपणे म्हटलं, हे सज्जना, आता मला हे समजलं आहे की तुझी पत्नी तुला का सोडून चालली आहे. शेतकऱ्याने आश्चर्याने विचारलं, हे पक्षीराज, तुम्हाला हे कसं कळलं? कृपया सांगावं. तेव्हा गिधाड म्हणालं, हे मित्रा, आता मी तुला काही रहस्यमय आणि धर्मयुक्त गोष्टी सांगणार आहे, त्या लक्षपूर्वक ऐक. तेव्हा तो दिव्य पक्षीराज, जो स्वतः ईश्वराच्या आज्ञेने त्या शेतकऱ्याच्या मार्गदर्शनासाठी उपस्थित झाला होता, शांत स्वरात म्हणतो, हे साधका, कधी तुला हे विचार आला आहे की स्त्रियांना समाधान कधी मिळतं? कधी त्यांच्या हृदयात समर्पण आणि समाधानाची भावना निर्माण होते? हे केवळ भौतिक स्पर्श किंवा आकर्षणाने नाही, तर आत्मीयता, स्नेह, सन्मान आणि प्रेममय संगतीनेच शक्य होते. गिधाडाने पुढे सांगितले, तुम्ही कधी ना कधी ऐकले असेल की एखादी स्त्री दुसऱ्या पुरुषासोबत निघून गेली किंवा एखाद्या पत्नीने विश्वासघात केला. हे सर्व तेव्हाच घडते जेव्हा तिच्या मनात रिक्तता असते, अशी भावना जी पतीकडून मिळणाऱ्या प्रेम, संवाद आणि आत्मिक जोडणीच्या अभावामुळे निर्माण होते. हे मित्रा, जेव्हा एखादी स्त्री आपल्या जीवनसाथीकडून ती आत्मीयता आणि संवाद प्राप्त करत नाही, तेव्हा कधी कधी ती भरकटते आणि बाहेर त्या पूर्ततेचा शोध घेऊ लागते. हा दोष पूर्णपणे स्त्रीचा नाही आणि केवळ पुरुषाचाही नाही. हा केवळ त्या समतोलाचा अभाव आहे जो दाम्पत्य जीवनात अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी हे ऐकूनही असमंजसात होता. त्याने गिधाडाला सांगितले, हे ज्ञानवान पक्षीराज, आपले वचन दिव्य आहेत, परंतु अजूनही माझ्या समजुतीत स्पष्ट उत्तर आले नाही. तेव्हा गिधाडाने शांत भावाने उत्तर दिले, हे धर्मशील शेतकऱ्या, आता मी तुला एक कथा सांगणार आहे ज्यामध्ये तुझे प्रश्नांचे उत्तर लपले आहे. ही कथा लक्षपूर्वक ऐक आणि अखेरपर्यंत हृदयात धारण कर, तेव्हाच तुला समाधान प्राप्त होईल. शेतकऱ्याने श्रद्धेने वाकून सांगितले, हे पक्षीराज, कृपया मला ती कथा ऐकवा, मी ती ऐकण्यासाठी व्याकुळ आहे. तेव्हा गिधाडाने आपल्या ज्ञानाची धारा प्रवाहित करत कथा आरंभ केली. एक वेळेची गोष्ट आहे, दक्षिण प्रदेशात शरदपूर नावाचे एक गाव होते. तिथे एक प्राचीन आणि अत्यंत जागृत महादेवजींचे मंदिर होते. दररोज तिथे शेकडो श्रद्धाळू भगवान शिवाची पूजा अर्चना करण्यासाठी यायचे. मंदिराजवळच एका श्रीमंत व्यापाऱ्याचा निवास होता. तो आपल्या कुटुंबासोबत पत्नी आणि 10 वर्षांच्या पुत्रासोबत राहत होता.
तो व्यापारी आपल्या पत्नीवर अत्यंत प्रेम करत होता आणि त्याची पत्नीही अत्यंत रूपवती, सुसंस्कारित आणि पतिव्रता स्त्री होती. लोक म्हणायचे की तिचे सौंदर्य असे होते की जो कोणी एकदा पाहतो तो मोहात पडतो. परंतु दररोज व्यापारी आपल्या व्यापारावर निघताच त्याची पत्नी बाहेर कुठेतरी जात असे. हे तिचे एक नियमित नियम बनले होते. एके दिवशी व्यापारी आपल्या कामावरून लवकर परत आला आणि घरी पत्नी न दिसल्याने व्याकुळ झाला. त्याने तिला घरात, गावात प्रत्येक ठिकाणी शोधले, परंतु ती कुठेच सापडली नाही. दमून तो घरी परतला. थोड्या वेळाने त्याचा मुलगा शाळेतून परतला. वडिलांनी त्याला विचारले, बेटा, तुझी माता आई कुठे आहे? मुलाने उत्तर दिले, बाबा, मी आत्ताच परतलो आहे. मला माहीत नाही. मला तर वाटले होते की ती घरी असेल. व्यापाऱ्याने धीराने सांगितले, काही हरकत नाही बेटा, आत ये, अन्न ग्रहण कर, तुझी माता लवकरच परत येईल. आणि थोड्याच वेळात त्याची पत्नी घरी परतली. ती जसेच आपल्या पतीला पाहते, तिच्या शरीरात कंप होतो, मुखातून वाणी हरवते आणि लज्जेमुळे घामाघूम होते. परंतु तो व्यापारी, जो आपल्या पत्नीवर सच्चे प्रेम करत होता, तो तिला ओरडू शकला नाही, कारण त्याच्या मनात तिच्याबद्दल प्रेम होते. त्याने अत्यंत विनम्रतेने, स्नेहाने विचारले, हे देवी, तुम्ही कुठे गेल्या होतात? त्याची पत्नी आधीपासूनच भयभीत होती. थरथरत्या स्वरात तिने उत्तर दिले, मी माझ्या सखीच्या घरी गेली होती. व्यापाऱ्याने शांत भावाने सांगितले, किमान सांगून गेल्या असत्या देवी, आम्ही दोघेही खूप चिंतेत पडलो होतो. मी तर संपूर्ण गावभर तुम्हाला शोधत होतो. त्याच्या पत्नीने काही प्रकारे तो क्षण टाळण्याचा प्रयत्न केला. मग वेळ गेला, संध्याकाळ झाली, सर्वांनी भोजन केले आणि विश्रांतीला गेले. प्रभात झाले. व्यापारी आपल्या दैनंदिन कार्यक्रमानुसार व्यापारासाठी निघाला. पण त्या दिवशीही पूर्वीच्या दिवसासारखेच झाले. पत्नी पुन्हा कुठेतरी निघून गेली. व्यापारी जेव्हा लवकर घरी परतला तेव्हा पाहतो, घर रिकामे आहे, पत्नी नाही. आता त्याचे हृदय शंका आणि आशंकांनी भरू लागले. पत्नी परतल्यावर त्याने पुन्हा आदरपूर्वक विचारले, हे प्रिये, कुठे गेल्या होतात? पत्नीने पुन्हा काहीतरी बहाणा केला, पण आता व्यापाऱ्याचं अंतःकरण अस्थिर झाले होते. त्याने निश्चय केला की पुढच्या दिवशी सर्व सत्य जाणूनच राहीन. दुसऱ्या दिवशी तो व्यापाराचे निमित्त करून घराबाहेर पडला आणि एका वृक्षामागे लपून प्रतीक्षा करू लागला. पत्नी जेव्हा घरातून बाहेर आली तेव्हा त्याने तिचा पाठलाग केला. पत्नी एका निर्जन जंगलात असलेल्या एका झोपडीपर्यंत पोहोचली. ती झोपडी सुनसान घनदाट जंगलात होती, जिथे सामान्यतः कोणीही येत जात नसे. व्यापाऱ्याने लपून पाहिले की त्याची पत्नी एका दुसऱ्या पुरुषाच्या जवळ जात आहे. हे दृश्य पाहून त्याचे हृदय थरथरले. जिच्यावर त्याने अपार श्रद्धा ठेवली होती तीच असे करत होती. तो पाहतो की ते दोघे झोपडीच्या आत जातात आणि मग जे दृश्य घडते ते त्याच्या विश्वासाला चूरचूर करून टाकते. त्याचे नेत्र अश्रूंनी भरून येतात. तो कसाबसा तिथून परततो. घरात पोहोचल्यावर काही वेळात पत्नीही परतते आणि पूर्वीप्रमाणे बहाणा करण्याचा प्रयत्न करते, पण व्यापारी सर्व जाणूनही शांत राहतो. तो त्या रात्री झोपू शकत नाही. पूर्ण रात्र त्याचे चित्त अस्वस्थ राहते.
प्रातःकाळी तो स्नान करून आपल्या गुरु बाबाजींच्या आश्रमात पोहोचतो. ते तपस्वी, तत्वज्ञानी, भविष्यद्रष्टा संत होते. व्यापाऱ्याने त्यांच्या चरणी अश्रुपूरित नेत्रांनी प्रणाम केला. बाबाजींनी प्रेमपूर्वक विचारले, बालक, तू रडतोस का? कोणती वेदना तुला इतका व्याकुळ करत आहे की तू आज इतक्या काळानंतर या अवस्थेत माझ्याकडे आलास? व्यापाऱ्याने आपले अश्रू पुसत उत्तर दिले, हे गुरुदेव, मी एका अशा खोल दुःखात अडकलो आहे जिथून बाहेर पडणे अशक्य वाटत आहे. आपणच माझे मार्गदर्शक आहात, कृपया माझे रक्षण करा, अन्यथा मी ही वेदना सहन करू शकणार नाही. बाबाजींनी शांत स्वरात सांगितले, वत्सा, निश्चिंत रहा, तुझी वेदना मला सांग. जे काही तुझ्या हृदयात आहे ते सर्व स्पष्टपणे सांग, मी तुझी मदत करीन. त्यावर व्यापारी थरथरत्या स्वरात सांगू लागला, प्रभू, मी अत्यंत व्यथित मनाने आपल्या चरणी आलो आहे. गेले काही दिवस माझी आत्मा अशांत आहे. जेव्हा मी माझ्या कर्मपथावर बाहेर असतो आणि माझा पुत्र विद्यालयात असतो, तेव्हा माझी जीवनसंगिनी, जिला मी माझ्या हृदयाच्या गाभ्यातून प्रेम केले आहे, एका अज्ञात पुरुषाला भेटण्यासाठी जंगलात जाते. तिथे एका एकांत कुटीमध्ये ती त्याच्यासोबत वेळ घालवते, आपल्या देहाची तृष्णा तृप्त करते आणि मग घरी परतते, जणू काही घडलेच नाही. हे प्रभू, जेव्हा मी तिला विचारतो की ती कुठे होती, तेव्हा ती दररोज काहीतरी नवीन बहाणा सांगते. माझे हृदय हे सर्व पाहून तुटले आहे, तरीही माझी आत्मा तिच्याशी जोडलेली आहे. मी समजू शकत नाही की जी माझ्यावर प्रेम करत होती ती माझ्या अस्तित्वात असूनही दुसऱ्याच्या जवळ का गेली? हे दयामय प्रभू, कृपया मला मार्गदर्शन करा. मला समजावून सांगा की माझी पत्नी, जिला मी माझ्या आत्म्याचा अंश मानले होते, ती दुसऱ्या कुणाच्याकडे का आकर्षित झाली? माझ्या मनात व्याकुळता आहे, संपूर्ण रात्र मला झोप येत नाही. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी हे सर्व पाहिले आहे आणि हे दृश्य माझ्या आत्म्यावर खोल जखमा करून गेले आहे. हे करुणामय प्रभू, कृपया मला या वेदनेतून बाहेर काढा. मला ज्ञात होऊ द्या की माझी जीवनसंगिनी असे वर्तन का करत आहे. मला अशी शक्ती द्या की मी ही परिस्थिती समजू शकेन आणि योग्य निर्णय घेऊ शकेन. त्याक्षणी ते दिव्य पुरुष, तपस्वी बाबाजी, जे त्रिकालदर्शी ज्ञानी होते, म्हणाले, हे बालक, धीर धर. मी ध्यानात जात आहे आणि परमसत्तेच्या कृपेने तुला उत्तर देईन. काही क्षण ध्यानाच्या गहिराईत शिरल्यानंतर बाबाजींनी आपले नेत्र उघडले आणि सांगितले, आता मला सर्व कळले आहे की तुझी पत्नी असे वर्तन का करत आहे. ध्यानस्थितीच्या बाहेर येऊन बाबाजींनी आपल्या शांतवाणीने व्यापाऱ्याला सांगितले, वत्सा, आता मला ज्ञात झाले आहे की तुझी धर्मपत्नी असे वर्तन का करत आहे. व्यापाऱ्याने विनम्र स्वरात विचारले, हे प्रभू, कृपया मला या रहस्याचे पूर्ण ज्ञान द्या. मी हे जाणून घेण्यासाठी अत्यंत व्याकुळ आहे की ती देवी, जिला मी नेहमी सच्च्या हृदयाने प्रेम केले, ती दुसऱ्या पुरुषासोबत का गेली? बाबाजींनी गेहेन दृष्टीने त्याच्याकडे पाहून सांगितले, त्याआधी मी तुला काही विचारू इच्छितो. उत्तर फक्त सत्य असले पाहिजे, कारण सत्यच समाधानाकडे नेईल. कधी असे झाले आहे का की तू तुझ्या ब्रह्मतेजाचा नाश केला आहेस? कधी तुला त्या मार्गावर जाण्याची सवय लागली आहे का, ज्या मार्गाला शास्त्रांनी वर्ज्य मानले आहे, जसे की आत्मभोगाची प्रवृत्ती, आणि तुझ्यासोबत असे काही घडले आहे का?
की व्यापारात इतके गुंतून गेले आहात की तुमच्या आप्तस्वकीयांना वेळच देऊ शकत नाही. व्यापाऱ्याने थोड्या लज्जेने आणि गोंधळात सांगितले, हे गुरुदेव, आपण काय म्हणू इच्छिता हे माझ्या समजण्याच्या पलीकडे आहे. कृपया स्पष्ट करा, जेणेकरून मी माझ्या जीवनातील चुका समजू शकेन. बाबाजी खोल श्वास घेत म्हणाले, वत्सा, माझा अभिप्राय असा आहे की जेव्हा एखादा पुरुष आपली जीवनशक्ती, जी की परमात्म्याचा अमूल्य वरदान आहे, याचा सातत्याने अपव्यय करतो, तेव्हा त्याचे तेज, त्याचा प्रभाव, त्याचे आत्मबल हळूहळू क्षीण होऊ लागते. आणि जेव्हा तो आपल्या कर्तव्यांकडून दूर जाऊन केवळ व्यापारात रमतो, तेव्हा आपल्या घराशी, पत्नीशी, कुटुंबाशी त्याचा भावनिक संपर्क तुटू लागतो. अशा स्थितीत एक स्त्री, जी केवळ शरीर नव्हे तर हृदय आणि आत्म्याची संगिनी असते, ती देखील त्या रिक्ततेला भरून काढण्यासाठी एखाद्या दुसऱ्या दिशेने आकर्षित होऊ शकते. हा तिचा दोष नाही, ती फक्त त्या प्रेम आणि सहवासाचा शोध घेत असते जो तिला आपल्या जीवनसाथीकडून मिळायला हवा होता. हे ऐकून व्यापाऱ्याच्या डोळ्यांत पाणी आले. त्याने हळू आवाजात कबूल केले, हे प्रभू, आपण सत्य सांगितले. मी माझ्या तरुणपणी माझ्या ब्रह्मतेजाचा नाश करत राहिलो आणि आजही मी माझ्या व्यापारात इतका गुंततो की माझ्या कुटुंबाला वेळ देऊ शकत नाही. फक्त गेले काही दिवस मी वेळेवर घरी परततो आहे, अन्यथा माझा दिवस 16-16 तास फक्त कामातच जात असे. परंतु हे कृपालू, हेच का माझ्या जीवनातील त्या वेदनेचे कारण आहे? प्रभूला व्यापाऱ्याने विनम्रतेने विचारले, हे नाथ, माझी पत्नी जी दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवते, माझ्या स्वसुखाच्या सवयीचा आणि माझ्या व्यापाराचा या जीवनात काय अर्थ आहे? याचा नेमका अर्थ काय आहे? तेव्हा संत महात्मा हसले आणि शांत स्वरात म्हणाले, आता हे रहस्य तुमच्या समजण्याच्या पलीकडे आहे. योग्य वेळ आल्यावर सर्व काही स्पष्ट होईल. पण आज मी तुम्हाला एक पवित्र कथा सांगतो, अशी कथा जी पुरातन काळापासून लोकांमध्ये प्रसिद्ध आहे. ही कथा ऐकल्यानंतर तुमचे अंतःकरण स्वतःचं उत्तर शोधेल. व्यापाऱ्याने हात जोडून विनंती केली, हे प्रभू, कृपया ती दिव्य कथा सांगण्याची कृपा करा. संत म्हणाले, पण लक्षात ठेवा, ही कथा शेवटपर्यंत ऐकणे अनिवार्य आहे. जर तुम्ही ती अर्धवट सोडली तर तिचे परिणाम अनपेक्षित आणि दुःखदायक होऊ शकतात. व्यापाऱ्याने श्रद्धेने उत्तर दिले, हे गुरुदेव, मी आपल्याला वचन देतो की मी ही कथा पूर्ण श्रद्धा आणि एकाग्रतेने शेवटपर्यंत ऐकेन. तेव्हा महात्म्यांनी कथा सुरू केली. जसे आज तुमचे चित्त विचलित झाले आहे, तसेच एका महापुरुषाचीही अवस्था होती, जो पृथ्वीवर एका धर्मप्रिय राजाच्या रूपात जन्मला होता. त्याचे नाव होते राजा प्रतापराव. तो राजा आपल्या प्रजेवर अत्यंत प्रेम करायचा. त्याचे मन सदा त्यांच्या कल्याणात गुंतलेले असे. तो प्रजेसाठी इतका गुंतलेला असे की आपल्या पत्नीची देखभाल करणेही त्याला जमत नसे.
राणी दररोज त्याची वाट पाहत असे, संपूर्ण रात्र जागून काढत असे आणि अखेर एकटीच झोपून जाई. जेव्हा ती सकाळी उठत असे तेव्हाही राजा तिच्या जवळ नसे, न झोपताना दिसत असे न उठल्यावर. राणी त्याच्यावर अत्यंत प्रेम करायची आणि मनोमन अपेक्षा करायची की राजा थोडी तरी काळजी घ्यावी, पण राजा तर प्रजेसाठी आणि राजधर्मासाठी इतका लीन होता की पत्नीसाठी वेळ काढणे कठीण होत चालले होते. एक दिवस राज्याच्या हितासाठी राजाला एका दूरच्या प्रदेशाच्या प्रवासावर जावे लागले. तो आपल्या पत्नीला भेटण्यासाठी आला आणि म्हणाला, प्रिय, राज्याच्या हितासाठी मला हा प्रवास करावाच लागेल, कृपया माझा मनोहर स्वीकार. राणीने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिला माहिती होते की तो इथे असूनही ती फक्त वाट पाहत असते. राजा जेव्हा धर्म आणि प्रजाहिताच्या कार्यात गुंतून दुसऱ्या राज्याच्या प्रवासावर गेला, तेव्हा राणीच्या अंतःकरणात एक खोल रिक्ततेची भावना निर्माण झाली. तिचे चित्त अस्वस्थ झाले, जसे एखादी आत्मा आपल्या ईश्वरापासून वेगळी झाली असता व्याकुळ होते. तिचे शरीर जरी महालात होते तरी तिचे हृदय आपल्या प्रियाच्या प्रेम आणि स्पर्शाची आर्त हाक देत होते. त्या क्षणी राणीचे मन आणि शरीर दोन्ही बेचैन झाले. ती जाणून होती की राजा आपल्या कर्तव्यात गुंतलेला आहे, पण तिचं स्त्रीसुलभ मन एकटेपणाच्या उष्णतेने होरपळू लागलं होतं. ही अवस्था एखाद्या साधकाच्या त्या व्याकुळतेसारखी होती जो आपल्या प्रभूच्या दर्शनासाठी तडफडतो. त्याचवेळी एक राजसेवक भोजनाचं आमंत्रण देण्यासाठी आला. त्याने राणीला अर्धचेतनेच्या अवस्थेत पाहिलं. मनाची व्यथा आणि विरहाची वेदना तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे झळकत होती. हे दृश्य पाहून तो सेवक गोंधळला. त्याची बुद्धी विचलित झाली आणि मनात असंयमित विचार येऊ लागले. ही तीच अवस्था आहे जेव्हा साधक भरकटतो आणि आपल्या लक्ष्यापासून खाली पडतो. राणीने त्याला ताबडतोब पाहिलं आणि त्याच्या डोळ्यांतली असंतुलित चेष्टा ओळखली. प्रथम ती क्रोधित झाली, पण मग तिच्या मनात विचार आला की कदाचित हाच तो प्रसंग आहे ज्यामुळे तिची वेदना शांत होऊ शकेल. परंतु ती जाणून होती की हा मार्ग अधर्माचा आहे. हा मार्ग क्षणिक सुखाचा पण अनंत पश्चात्तापाचा कारण होऊ शकतो. राणीने त्या सेवकाची परीक्षा घेतली, त्याला सुवर्णाचा लोभ दाखवला आणि प्रस्ताव ठेवला. सेवक लोभ आणि मोहात सापडला. त्याने राणीच्या प्रस्तावाला मान्यता दिली, परंतु ही सर्व केवळ देहाची तृप्ती होती. आत्मा आणि धर्म यापासून दूरच राहिले. काही काळ हा क्रम सुरू राहिला, पण सुखाच्या जागी राणीच्या अंतर्मनात अपराधबुद्धी, भय आणि अपूर्णतेची भावना घर करू लागली. आत्म्याला जे हवं असतं ते कधीही केवळ शरीरातून पूर्ण होत नाही. राजा काही काळानंतर जेव्हा आपल्या राज्यात परततो तेव्हा त्याला जाणवतं की राणीमध्ये काही अदृश्य बदल झाला आहे. त्याने पाहिलं की राणी गर्भवती आहे. हे पाहून त्याच्या हृदयात एक वेदना उमटली. एक विचित्र गोंधळ निर्माण झाला. त्याने विचार केला, मी इतक्या काळापासून इथे नव्हतो, मग हा गर्भ कुणाचा आहे? त्याच्या अंतःकरणात व्याकुळता जागी झाली. त्याने राणीला आपल्या कक्षात बोलावलं आणि गंभीर स्वरात विचारलं, हे प्रिये, ही संतान कुणाची आहे? जेव्हा मी इथे नव्हतो तेव्हा हा गर्भ कसा संभवला?
राणी भयभीत झाली. ती स्वतः अपराधबुद्धीने भरली होती, पण सत्य सांगण्याचे धैर्य तिच्यात नव्हते. तिने म्हटलं, स्वामी, मी एकटी होते आणि कित्येक वर्षांपासून माझ्या स्त्रीधर्माची पूर्तता झालेली नव्हती. एका दिवशी माझं मन अत्यंत अस्वस्थ झालं होतं. त्याचवेळी एका राजसेवकाने मला त्या अवस्थेत पाहिलं. त्याने बलपूर्वक माझं शोषण केलं आणि मी गर्भवती झाले. राजाच्या हृदयात क्रोधाची ज्वाला भडकली. त्याने लगेच त्या सेवकाला बोलावलं आणि राजद्रोह व अधर्माच्या अपराधात त्याला मृत्यूदंड दिला. त्यानंतर राजाने आत्ममंथन केलं. त्याला समजलं की फक्त प्रजेचं नव्हे, तर कुटुंब आणि पत्नीचंही धर्मपूर्वक पालन करणं हे त्याचं कर्तव्य आहे. त्याने आपल्या हृदयाचे दरवाजे पत्नीसाठी उघडले आणि तिला प्रेमपूर्वक साथ देण्यास सुरुवात केली. त्याने फक्त देहाच्या तृप्तीसाठी नाही, तर मनाच्या शांततेसाठी आणि आत्म्याच्या सहचर म्हणून आपल्या पत्नीला स्वीकारलं. जेव्हा जेव्हा राणीच्या हृदयात स्पर्शाच्या तहानने भरभरून येई, तेव्हा राजा तिच्याकडे लक्ष घ्यायचा आणि प्रेमाने तिला जवळ करायचा. कथेच्या या वळणावर बाबाजी व्यापाऱ्याकडे पाहतात आणि शांत स्वरात म्हणतात, हे वत्सा, आता तुला समजलं का की तुझी पत्नी दुसऱ्या पुरुषाकडे का जात होती? तेव्हा तो व्यापारी विनम्र स्वरात म्हणतो, हे प्रभू, मी अजूनही या प्रश्नातून मुक्त होऊ शकलो नाही. कृपया मला स्पष्ट सांगा की माझी पत्नी असं का करत आहे? का ती दररोज मला सोडून दुसऱ्या पुरुषाकडे जाते? आम्हाला तर एक मुलगा देखील आहे. बाबाजी शांत भावाने हसले आणि म्हणाले, वत्सा, अद्याप तुझ्या अंतःकरणात ही गोष्ट पूर्णपणे स्पष्ट झालेली नाही. तर आता मी तुला खोलवर समजावतो, पण लक्षात ठेव, हे कोणतेही सांसारिक दोषारोपण नाही, तर आत्मबोधाची शिकवण आहे. तुझी पत्नी आज जे काही करत आहे ते कोणत्याही क्षणिक वासनेचा परिणाम नाही, तर अनेक वर्षांपासून साचलेले उपेक्षेचा उद्रेक आहे. जेव्हा पुरुष आपल्या कर्मात आणि व्यापारात इतका गुंततो की पत्नीच्या मनाच्या हाकेकडे, तिच्या वेदनेकडे आणि तिच्या इच्छा आकांक्षेकडे तो दृष्टीच टाकत नाही, तेव्हा स्त्री आतून आतून मोडू लागते. तू तुझ्या जीवनात खूप परिश्रम केला, पण त्या परिश्रमाच्या गडद सावलीत तुझ्या पत्नीला ती प्रेमाची आणि सहवासाची, आत्मीयतेची अनुभूती देऊ शकला नाहीस, जे तिचा हक्क होता. तिचं शरीर तुझं होतं, पण तिचं मन हळूहळू रिकामं होत गेलं. ज्या दिवशी तुमचा पुत्र जन्मला त्या दिवसानंतर 10 वर्षे उलटून गेली, पण तुम्ही एकदाही तुमच्या जीवनसंगिनीच्या हृदयाकडे पाहिले नाही. तुम्ही तुमचे शरीर व्यापाराने थकवले, पण तिच्या भावना आणि तिच्या स्त्रीत्वाला समाधान दिले नाही. आणि जेव्हा तुम्ही कधी कधी प्रयत्न केला देखील, तेव्हा ते असे नव्हते ज्याने तिच्या अंतर्मनाला तृप्ती मिळाली असती. तुमच्या तरुणपणी केलेल्या अत्यधिक स्वसुखामुळे आता तुमच्यात ती शक्ती शिल्लक ठेवलेली नाही, ज्यामुळे तुम्ही तुमच्या पत्नीला संतुष्ट करू शकता. हे वत्सा, जेव्हा एखाद्या स्त्रीची आत्मा उपाशी असते, जेव्हा तिचं हृदय प्रेमाच्या एका थेंबासाठी तडफडत असतं आणि जेव्हा तिचं शरीर देखील जळत असतं, तेव्हा जर तिचा पती शांत राहिला, झोपलेला राहिला किंवा व्यस्त राहिला, तर तिचं मन भरकटतंच. आणि हाच प्रकार तुमच्या पत्नीच्या बाबतीत घडला. एकदा तिने आपली वेदना कोणत्या तरी दुसऱ्याकडे व्यक्त केली आणि मग ती त्या मार्गावर पुढे चालत गेली.
आता जर तुम्हाला हे सर्व थांबवायचं असेल तर याचा उपाय बाहेर नाही तर आत आहे. तुमच्या जीवनातून वासनेला नाही तर संयम आणि प्रेमाला आमंत्रित करा. स्वयंसुख सोडा, कारण तो आत्मशक्तीचा क्षय आहे. कामात इतके गुरफटून जाऊ नका की घरातील दीपशिखा विझून जाईल. पत्नीला केवळ देहाने नाही तर मनाने देखील आपलंसं करा. तिच्याशी संवाद साधा, तिला स्पर्श द्या, वेळ द्या, आपुलकी द्या. जेव्हा ती पाहिल की तिचा पती तिला प्रेम करतो आहे, तिची काळजी घेतो आहे, तिच्या हाकेला प्रतिसाद देतो आहे, तेव्हा ती पुन्हा बाहेर का जाईल? आता मला विश्वास आहे वत्सा की हे ज्ञान तुमच्या हृदयात उतरले आहे. प्रभूची वाणी ऐकल्यानंतर व्यापाऱ्याचे डोळे उघडले. त्याने डोके झुकवून सांगितले, हे प्रभू, आता मला नीट समजले आहे की माझे कर्तव्य काय आहे. आपण जो मार्ग दाखवला आहे मी त्यावर दृढ राहीन. आता मी माझ्या जीवनात संतुलन आणेन, माझ्या पत्नीला वेळ देईन, प्रेम देईन आणि दाम्पत्यधर्म पूर्ण श्रद्धेने निभावेन. असे म्हणून त्याने विनम्रतेने बाबाजींना वंदन केले आणि आपल्या घराकडे परतला. बाबाजी देखील पुन्हा त्यांच्या साधनेत लीन झाले. जेव्हा व्यापारी आपल्या घरी परतला तेव्हा दुसऱ्याच दिवशी त्याने प्रभूने दाखवलेल्या मार्गावर चालणे सुरू केले. तो आता केवळ आपल्या पत्नीबरोबर वेळ घालवू लागला नाही तर तिच्या भावना देखील समजू लागला. ज्या पत्नीचे हृदय आधी रिकामे होते ते आता प्रेमाने आणि समाधानाने भरू लागले. तो व्यापारी आता हळूहळू आपल्या जीवनातील त्या वाईट सवयी देखील सोडू लागला ज्यांचा परिणाम त्याच्या शरीरावर आणि मनावर झाला होता. त्याला आता नीट समजले होते की ब्रह्मतेजाची रक्षा केवळ आत्मबल देते असे नाही तर दाम्पत्य सुखाचेही मूल आधार आहे. स्वयंसुखासारख्या व्यसनापासून दूर राहून तो आपले शरीर पवित्र आणि संतुलित ठेवू लागला. आता जेव्हा तो आपल्या पत्नीबरोबर संबंध प्रस्थापित करतो तेव्हा त्यात प्रेम असते, खरे सामीप्य असते आणि आत्मिक समाधान असते. हळूहळू दोघांचे जीवन मधुर होऊ लागले. त्याच्या पत्नीने देखील आता दुसऱ्या कुणाकडे पाहणे सोडून दिले. दोघांच्या मध्ये पुन्हा प्रेम, विश्वास आणि आपुलकी निर्माण झाली, जी एका गृहस्थ जीवनाचा पाया असते. काही काळानंतर ईश्वराच्या कृपेने त्यांना आणखी एक अपत्य प्राप्त झाले. आता त्यांचा परिवार 4 सदस्यांचा झाला आणि चौघेही आनंदाने आणि समर्पणाने जीवन जगू लागले. कथा इथे संपत नाही तर इथूनच एका नव्या जीवनाची सुरुवात होते. मग गिधाडाने शेतकऱ्याला सांगितले, हे मित्रा, आता तरी तुला हे समजले असेल की पत्नीचे मन का डगमगले होते. शेतकऱ्याने डोके झुकवले आणि म्हणाला, हे पक्षीराज, आता माझ्या हृदयात कोणताही संशय राहिलेला नाही. आपण माझे डोळे उघडले. आता मी देखील माझ्या जीवनाला योग्य दिशेने नेईन. असे म्हणून तो गिधाडाला वंदन करतो आणि शांत मनाने आपल्या घराकडे परत जातो. तर प्रिय मित्रांनो, ही कथा केवळ एक गोष्ट नाही तर एक शिकवण आहे जी आपल्याला सांगते की जीवनात प्रेम, संयम आणि वेळ यांचे किती महत्त्व आहे. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शली असेल किंवा कोणाला यातून फायदा होऊ शकतो असे वाटत असेल तर कृपया ती इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. आणि शेवटी सर्वांशी करबद्ध प्रार्थना आहे की आमच्या यूट्यूब चॅनल करुणासागरला नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा की ही कथा तुम्हाला कशी वाटली.
मग भेटूया आणखी एका भावपूर्ण कथेसोबत. तोपर्यंत प्रभूचे स्मरण करत रहा आणि आपले जीवन उजळवत रहा. धन्यवाद.